आई आलेली आहे आज आणि सगळ्यांना शुभ दुपार. दुपारची वेळ झालेली आहे, जेवायची वेळ झाली आहे, पण झणझणीत असं काहीतरी पाहिजे, तर त्याच्यामुळे आज काय डेली व्लॉग तो व्हिडिओ जो असतो तो मी घेतला नाही. तर आज आपण एक छोटीशी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे ठेचा कसा करायचा ते. आणि खूप छान आणि सोपी रेसिपी आहे, एकदम पटकन होतो, खूप छान लागतो. माझ्या आईच्या पद्धतीने करून बघूया आणि तुम्ही पण नक्की करून बघा, तुम्हाला पण आवडेल. चला काय काय साहित्य लागतं ते पण तुम्हाला दाखवते.
हा, हा.
हे बघा, आज आम्ही बनवले छोले आणि थोडीशी कुकरमध्ये मुगाच्या डाळीची खिचडी टाकली आहे. आणि आता थोडंसं तिखट पाहिजे ना काहीतरी, म्हणून ठेचा. तर ठेचा आम्ही करणार आहे आईच्या पद्धतीने. हे बघा, आता त्याच्यासाठी हे बघा लागणारे काय काय, कोथिंबीर लागेल, लवंगी मिरच्या आहेत त्या, म्हणून त्या चार पाचच घेतल्या, एक पळी तेल, लसूण एक कांडी लसूण घेतलाय, मीठ घेतलंय आणि हे एक लिंबू आहे, हे पूर्ण घेतलेलं आहे. हे बघा, हे एवढं साहित्य लागणार आहे. कोथिंबीर, मिरच्या, कमी तिखट मिरच्या असतील तर जास्ती घ्यायच्या, एक पळी तेल, मीठ, लसूण एक कांडी पूर्ण सोलून घेतली आणि एक लिंबू पूर्ण, रस असलेलं पूर्ण लिंबू घ्यायचं. आणि आता हे काय करायचं आहे,
हे सगळं त्या मिक्सरमधनं काढायचं.
एकदम सोपी रेसिपी आहे. आता हे सगळं जे आहे ना, हे आपलं मिक्सरचं जे छोटं भांडं असतं त्याच्यातून वाटून घेऊया. चला,
आणि याची चव म्हणजे कशी लसणाच्या पातीच्या याच्यासारखी लागते.
आणि मग याची चव आपल्याला काही वेळेस काय होतं, म्हणजे मला लसणाच्या पातीची चटणी खूप आवडते आणि तुम्ही करून बघा, ह्याची चव सेम लसणाच्या पातीसारखी लागते. चला आता हे सगळं जे आहे हे मिक्सरमधून आपण वाटून घेऊया. एकदम सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा, खूप सुंदर लागते आणि एकदम छान होते. कोथिंबीर हे सगळंच आपण मिक्सरमधनं वाटून घ्यायचं.
आणि पाणी न घालता केलं तर बरेच दिवस टिकते.
हा, आणि पाणी नाही घालायचं, कारण पाणी घालून केलं ना की मग थोडंसं त्याला खराब व्हायचे चान्सेस असतात. पाणी नाही टाकायचं, फक्त ते सगळं वाटून झाल्यानंतर त्याच्यावरती एक पळी तेल टाकायचं आणि त्याच्यात लिंबू पिळायचं. नंतर जिरे वगैरे काहीच घालायचं नाही. तुम्ही करून बघा. चला आता दाखवते वाटून. आता हे जे आहे हे सगळं मिक्सरमध्ये टाकल्यानंतर त्याच्यामध्ये एक लिंबू पिळायचं, रस असलेलं लिंबू पिळायचं. ही चटणी आता मी मिक्सरला फिरवून घेतली. हे बघा, खूप अशी बारीक नाही काढायची, अशी भरड काढायची थोडीशी, अशी खूप बारीक पेस्ट नाही करायची. हे बघा, ह्या पद्धतीने आपण लसूण पातीची चटणी करतो ना, तशी चटणी करायची. हे बघा, खूप छान लागते ना पण ही चटणी.
खूप म्हणजे अप्रतिम लागते.
भाकरी बरोबर तर खूप सुंदर लागेल, पोळी बरोबर तर लागतेच, पण भाकरी बरोबर पण छान लागते. कधी नुसतं साधा आमटी भात आपण केला तर त्याला लावून पण खूप छान लागते.
आणि आता याच्यावर
आणि आता हे तेल आहे ना, हे याच्यात ओतून द्यायचं वरून एक पळी तेल.
नक्की करून बघा, खूप सुंदर लागते ही चटणी. हे बघा, असा आपला खरडा तयार आहे. नक्की करून बघा. आणि हा ठेचा केला ना की त्याचा वासच इतका छान येतो, असं होतं की आपण कधी जेवायला बसू आणि कधी आपण एक घासाबरोबर तो ठेचा खाऊ असं होतं. खूप छान वास येतो. आणि कधी असं सणावाराचं गोड जेवण म्हणा किंवा कधी असं गोड काही खाण्यात आलं आणि अशी ठेचा पोळी खाल्ली की कशी तोंडाला पण चव येते आपल्या. तर आजचा एकदम छोटासा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केला, तर तुम्ही पण तो नक्की करून बघा, ही रेसिपी करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पण सगळेजण या, आपण सगळेजण चटणी पोळी म्हणजे तो ठेचा पोळी खाऊया. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयाबरोबर उद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.